विद्यार्थी मित्रांनो, आपण अबॅकसचे फर्स्ट लेवल बघतोय आणि फर्स्ट लेवलमध्ये आपण ॲड नाईनचे फॉर्म्युले पाहिलेत, लेस नाईनचे फॉर्म्युले पाहिलेत आणि आता आपण जो पुढचा पार्ट बघतोय तर त्या ठिकाणी आपण लेस फोरचा फॉर्म्युला बघतोय. त्याच्या अगोदर तुम्हाला थोडंसं हा व्हिडिओ बघायच्या अगोदर एक मिनिटासाठी ब्रेन जिम एक्सरसाइज करायचे. ब्रेन जिम एक्सरसाइजने तुमचा फोकस वाढतो, ग्रास्पिंग पॉवर वाढत असते. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने फिजिकल एक्सरसाइज असते त्या पद्धतीने ब्रेन जिम एक्सरसाइज पण असते. म्हणजे ह्या फिंगर्सचा वापर करायचा असतो तुम्हाला ब्रेन जिम एक्सरसाइजसाठी. अगदी सिम्पल अशी एक्सरसाइज आहे. ह्या पद्धतीने तुम्ही असं करू शकता. अगदी एक मिनटं ह्या पद्धतीने फिंगर्स राऊंड राऊंड करू शकतात एकमेकांना. ओके, नंतर थंब, नंतर पुढची एक्सरसाइज ह्या पद्धतीने आहे. At a time both hands activity, जसं आपण स्लेटसाठी यूज करतोय त्या पद्धतीने. This is the fine and so easy exercise. Okay, तर आपण फर्स्ट लेवलमध्ये जे फॉर्म्युले शिकतोय ते फॉर्म्युले तुम्हाला मी आधी पण सांगितले की ते लॉजिक वेने तुम्हाला करायचे आहेत. जर ॲड नाईनचा फॉर्म्युला अशा पद्धतीने सुरू झाला तर तुम्हाला त्या पद्धतीने पुढचे फॉर्म्युलेसुद्धा क्रिएट करता आले पाहिजेत. नाहीच क्रिएट करता आले तर ते बुकमध्ये दिलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये पण एक्सप्लेन केलेलंच आहे. पण जर तुम्ही थोडंसं 2 मिनटं मेडिटेट करून लॉजिकने फॉर्म्युले क्रिएट करायचा प्रयत्न केला, म्हणजे पुढचा फॉर्म्युला कसा असेल हे जर तुम्ही विचार करून केलं तर ते खूप बेस्ट असणार आहे. कारण जनरली तुम्ही जर मगिंग अप करत असाल तर मगिंग अपने काय होत असतं, विसरतात तुम्ही. पण ज्यावेळेस तुम्ही क्रिएट करत असतात, ओके, तर ते क्रिएट केलेलं कधीच विसरलं जात नाही. सो आता आपण बघतोय पुढचा फॉर्म्युला लेस 4. ओके, तर लेस फोरचा फॉर्म्युलासुद्धा तुम्हाला ॲज it is लिहायचा आहे ह्या पद्धतीनेच. Less 4 is equal to less 10 add 6. Okay, तर आपण डिरेक्टली आता एक्झाम्पल सॉल्व करतोय. फर्स्ट एक्झाम्पल घेऊया आपण. फर्स्ट एक्झाम्पलमध्ये ॲड अ 9, 9 ॲड केला आहे, ॲड अ 2, ॲड अ 2चा फॉर्म्युला आहे लेस 8 ॲड अ 10 लेस 4. मग लेस फोरचा फॉर्म्युला असणार आहे less 10 add a 6. Okay, पुढचं एक्झाम्पल बघतोय आपण. Add a 1, add a 3, 3 add केलेत, लेस 4. आता ह्या ठिकाणी बघा, तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन करण्यासाठी सुद्धा काही एक्झाम्पल दिलेले असतात. आता तुम्ही इथे लेस फोरचा फॉर्म्युला जर वापरायला गेलेत की लेस 10 ॲड अ 6, पण 10 पण लेससाठी नाही आहेत आणि 6 पण ॲड होणार नाही आहेत. पण ऑलरेडी ह्या ठिकाणी जर 4 बीड्स ॲड असतील तर तुम्हाला डिरेक्टली 4 बीड्स लेस करायचे आहेत आणि आन्सर असणार आहे 0. हीच तर खरी अबॅकसची गंमत असते. ॲड अ 4, परत पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय. Add a 4 add a 9, add a नाईनचा formula less 1 add a 10 less 4, less फोरचा formula less 10 add a 6. ह्या ठिकाणी तुम्ही आन्सर लिहिणार 9. ओके, आपण एक्झाम्पल बघतोय 17 नंबरचं. Okay, add a 7 Add a 4, add a 4चा formula less 6 add a 10, less 4, less 4चा formula less 10 add a 6, less 7. या ठिकाणी लेस 7 होत आहेत. आन्सर असणार आहे 0. आपण पुढचं एक्झाम्पल बघतोय. 27 नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. 27मध्ये काय करायचं आहे तुम्हाला? ॲड अ 72. काय विचारलं आहे त्यांनी? ॲड अ 72 या पद्धतीने लेस 5, लेस 5चा फॉर्म्युला तुम्हाला आठवत असेलच, लेस 10 ॲड अ 5 आणि ॲड अ 3, ॲड अ 3चा फॉर्म्युला, ॲड अ 3चा formula less 7 add a 10. Okay, या ठिकाणी 50, 60, 70 आन्सर असणार आहे. पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय. Add a 40 add a 3. Okay, add a 3चा formula असणार आहे add a 5 less 2 less 5, less 5 होतो या ठिकाणी, ॲड अ 2, 4 आन्सर असणार आहे. ओके, अशा पद्धतीने आपण लेस 4चं पाहिलं आहे. आता पुढचा फॉर्म्युला आहे लेस 3चा. Less 3 is equal to less 10 add a 7. As it is हा फॉर्म्युला तुम्हाला खाली लिहायचा आहे, लिहित असताना म्हणायचं पण आहे, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल. ओके, आपण ह्या ठिकाणी पुढचं एक्झाम्पल बघतोय. 8 नंबरचं आपण एक्झाम्पल बघतोय. ॲड अ 4, 4 ॲड केलं, ॲड अ 9, ॲड अ 9चा formula less 1 add a 10, असं एकाच वेळेस झालं पाहिजे. लेस 3, ऑलरेडी 3 लेस होत आहेत. येस, तर ह्या ठिकाणी 10 आन्सर आला. आपण 10 नंबरचं एक्झाम्पल बघतोय. 10 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये ॲड अ 9 करायला सांगितलं आहे. Add a 9 add a 3, add a 3चा formula less 7 add a 10. आता लेस 3, लेस 3चा फॉर्म्युला आहे मग लेस 10 ॲड अ 7. या ठिकाणी 9 आन्सर असणार आहे. ओके, पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय. 27 नंबरचा आपण एक्झाम्पल बघतोय. ॲड अ 70, आपण डिरेक्टली अशी 70 ॲड केलेत. लेस 3, लेस 3चा formula less 10 add a 7 add a 2, 2 add होताच आहेत. ओके, 69 आन्सर आलं आहे. ह्या पद्धतीने आता आपण पुढचा फॉर्म्युला बघतोय लेस 2चा. Less 2 is equal to less 10 add a 8. Less 2चा काय फॉर्म्युला आहे? Less 2 is equal to less 10 add a 8. Okay, example आपण बघतोय. 5 नंबरचं एक्झाम्पल बघतोय. Add a 9 add a 2. आता ॲड अ 2चा फॉर्म्युला असणार आहे लेस 8 ॲड अ 10.
लेस टूचा फॉर्म्युला मग हा यूज करायचा आहे तुम्हाला. लेस टूचा फॉर्म्युला आहे लेस 10 ॲड 8. बघा किती सिम्पल आहे. ॲड टूला काय करायचं आहे? लेस 8 करायचे आहेत आणि 10 ॲड करायचं आहे. लेस टूला काय करायचं आहे? 10 लेस करायचे आहेत आणि 2 ॲड करायचे आहेत. ओके, आन्सर ह्या ठिकाणी तुम्हाला 9 मिळालेला आहे. अजून पुढचं एक्झाम्पल बघतोय, एक्झाम्पल नंबर 8 बघतोय आपण. Okay, add a 4 add a 7. Okay, add a 7चा formula आहे less 3 add a 10 less 2. मग लेस 2चा फॉर्म्युला ह्या ठिकाणी, कारण आपण डिरेक्टली 2 नाही लेस करू शकत, इथे 2 व्हॅल्यूच नाही आहे, बीट्स नाही आहेत, म्हणून लेस 2 होत नाही. म्हणून काय करतोय आपण? फॉर्म्युला यूज करतोय. Less 10 add a 8, 9 answer आलं आहे. 27 नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण. 27मध्ये add a 40 less 6, less 6चा formula less 10 add a 4 less 2, less 2चा formula आहे. हां, या ठिकाणी आता लेस 2चा फॉर्म्युला वापरायची गरज नाही, कारण ऑलरेडी 2 बीड्स लेस होतील. ओके, तर आन्सर आलं आहे 32. येस, आता आपण लेस 1कडे जातोय. लेस 1चा फॉर्म्युला त्याच पद्धतीने less 1, less 1 is equal to less 10 add a 9. As it is लिहायचं पण आहे आणि म्हणायचं पण आहे. आपण डिरेक्टली एक्झाम्पल सॉल्व करतोय. ॲड अ 3, 3 ॲड केलेत, ॲड अ 7, ॲड अ 7चा formula less 3 add a 10 less 1. मग लेस 1चा फॉर्म्युला आहे less 10 add a 9. Answer ह्या ठिकाणी असणार आहे 9. Add a 8 add a 2, add a 2चा formula less 8 add a 10 less 1, less 1चा formula आहे मग less 10 add a 9. Okay, ह्या पद्धतीने सॉल्व करायचं आहे. 9 आन्सर आलं. पुढचं एक्झाम्पल आपण 18 नंबरचं एक्झाम्पल बघतोय. Add a 6 add a 4, add a 4चा formula less 6 add a 10 less 1, less 1चा formula मग less 10 add a 9. Okay, 9 answer आलं. परत आपण एक एक्झाम्पल बघतोय 28 नंबरचं. Add a 20 less 1, less 1चा formula less 10 add a 9 add a 4, add a 4चा formula less 6 add a 10, 23 answer आलं. ह्या ठिकाणी तुम्ही 20. अशा पद्धतीने आपण लेसचे पण फॉर्म्युले सोडवलेत. या ठिकाणी तुम्हाला जी मॉक टेस्ट दिसते, ही मॉक टेस्ट जी आहे तर ती संपूर्ण फॉर्म्युल्यांवर आधारित आहे. ओके, आपण लेस 9चे बिग, ॲड 9चे बिग फॉर्म्युले पाहिले, लेस 9चे सुद्धा बिग फॉर्म्युले पाहिलेत. आता आपण स्मॉल फॉर्म्युले बघतोय. स्मॉल फॉर्म्युले म्हणजे काय, त्याच रॉडमध्ये तुम्हाला करायचं आहे. आता आपण ॲड 4चा पण फॉर्म्युला बिग फॉर्म्युल्यांमध्ये पाहिला होता लेस 6 ॲड अ 10. मग आता इथे परत 4चा फॉर्म्युला आला आहे, पण तो स्मॉल फॉर्म्युला आहे. तो स्मॉल कशा पद्धतीने? आता हा फॉर्म्युला तुम्हाला असा रीड करायचा आहे, add a 4 is equal to add a 5 less 1. तर ह्या पद्धतीने कसे एक्झाम्पल सॉल्व करतात ते आपण प्रत्यक्ष बघूया. आपण बघतोय ॲड अ 8, 8 नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण. 8 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये विचारलं आहे ॲड अ 9, हे 9 ॲड केलेत. ॲड अ 3, ॲड अ 3चा फॉर्म्युला आहे लेस 7 ॲड अ 10. मग ॲड अ 4. ओके, आता ॲड अ 4चा तो एक आपण फॉर्म्युला वापरला होता. ओके, तो फॉर्म्युला होता लेस 6 ॲड अ 10, पण ह्या ठिकाणी तो फॉर्म्युला नाही यूज करता येणार कारण लेस 6साठी नाही आहे आपल्याकडे, म्हणून ॲड अ 4चा स्मॉल फॉर्म्युला. स्मॉल कशा पद्धतीने म्हणजे युनिट रॉडमध्येच ते ॲड लेस करायचे आहेत. मग ॲड अ 4चा तो स्मॉल फॉर्म्युला आहे ॲड अ 5 लेस अ 1, म्हणून ह्याच रॉडमध्ये आपण ती क्रिया केली म्हणून त्याला स्मॉल फॉर्म्युले आपण म्हणतोय. याचं आन्सर ह्या ठिकाणी आलं आहे 16. अजून एक एक्झाम्पल आपण बघतोय ॲड अ 7, हे 7 घेतले आपण, ॲड अ 4. आता बघा ह्या ठिकाणी ॲड अ 4चा फॉर्म्युला तुम्ही तो मोठा फॉर्म्युला वापरू शकतात. काय होता तो ॲड अ 4चा formula? Less 6 add a 10. मग ह्या ठिकाणी लेस 6 ॲड अ 10 करतोय आपण. परत ॲड अ 4 विचारलंय. आता बघा लेस 6 ॲड अ 10 नाही करू शकत कारण इथे 5 पण ॲड नाही आहे म्हणून लेस 6 नाही करताय ना. तर मग स्मॉल फॉर्म्युला आहे ॲड अ 4चा, तर तो आहे add a 5 less a 1. Okay, 4चे आता पुढचे जे फॉर्म्युले असणार आहेत ना बिग आणि स्मॉल, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आन्सर आलं आहे 15. ह्या ठिकाणी तुम्ही 15 आन्सर लिहिणार आहात. अजून अशाच प्रकारचं एक एक्झाम्पल आपण 19 नंबरचं एक्झाम्पल बघतोय. Add a 6 add a 5, add a 5चा formula less 5 add a 10, add a 4, add a 4चा formula add a 5 less a 1. Okay, परत 15 आन्सर आलं. आपण 29 नंबरचं एक्झाम्पल बघतोय. 29 नंबरचं example, add a 37, 37. Okay, add a 5, add a 5 होतोच आहे already. Add a 4, add a 4चा formula less 6 add a 10, add a 3, already 3 add होताच आहेत, 44 answer. Okay, in this way हा होता ॲड अ 4चा स्मॉल फॉर्म्युला. त्याच पद्धतीने ॲड अ 3चा सुद्धा small formula, add a 3 is equal to add a 5 less 2, as it is म्हणायचं आहे आणि लिहायचं पण आहे. ओके, स्मॉल फॉर्म्युला ह्या ठिकाणी सॉल्व करतोय आपण ॲड अ 3चा, ॲड अ 1, हा 1 आपण एक्झाम्पल घेतोय थर्ड नंबरचं. ॲड 1, 1 ॲड केलं, ॲड 3, 3 ऑलरेडी ॲड होताच आहेत. परत ॲड 3 विचारलं आहे. बघा, लक्षात येतं आहे का तुम्हाला हा व्हिडिओ बघताना? ॲड 3चा आधीचा फॉर्म्युला काय होता? लेस 7 ॲड 10. पण ह्या ठिकाणी 5 ॲडच नाही आहे म्हणून तुम्ही लेस 7 नाही करणार, तर तुम्हाला काय करायचं आहे? स्मॉल फॉर्म्युला वापरायचा आहे. कोणता स्मॉल फॉर्म्युला? जो आता आपण इथे पाहिला, जो पाहिला आपण ह्या ठिकाणी add 3 is equal to add 5 less 2, म्हणजेच मग हा अशा पद्धतीने ॲड 5 लेस 2. ओके, 7 आन्सर आलं. म्हणजे 4ला काय केलं तुम्ही? ॲड 5 केला, लेस 1 केलं. 3ला काय करणार आहेत? ॲड 5च करायचं आहे पण 2 लेस करायचे आहेत. अजून एक एक्झाम्पल आपण बघतोय. ॲड 28, हे 28, 25 नंबरचं एक्झाम्पल सॉल्व करतोय आपण. 25 नंबरचं एक्झाम्पल, ॲड 28, ॲड 4, ॲड 4चा formula less 6 add 10. Okay, add 3, मग ॲड 3चा काय फॉर्म्युला आहे? Add 5 less 2. Add 4 परत विचारलं आहे, ह्या पद्धतीने ॲड 4 म्हणजे 39 आन्सर. ह्या ठिकाणी तुम्हाला आन्सर लिहायचं आहे 39. ओके, खूप इझी आहे, फक्त तुम्हाला फोकसने करावं लागणार आहे. ॲड 20, ॲड 3, परत ॲड 3 विचारलं आहे, ॲड 5 लेस 2. ओके, 26 आन्सर आलं आहे. या ठिकाणी तुम्हाला 26 लिहायचं आहे. ह्याच पद्धतीने आपण ॲड 2चा सुद्धा स्मॉल फॉर्म्युला बघतोय. ॲड 2चा काय आहे small formula? Add 2 is equal to add 5 less 3. Okay, add 2चा big formula काय होता विद्यार्थी मित्रांनो, आठवतोय तुम्हाला? ॲड 2चा लेस 8 ॲड 10. आता परत इथं ह्या ठिकाणी ॲड 2चा स्मॉल फॉर्म्युला काय आहे? Add 5 less 3. Okay, मग आपण एक्झाम्पल बघतोय. 6 नंबरचा आपण एक्झाम्पल बघतोय. 6 नंबरचं एक्झाम्पल, ॲड 3, हे बघा 3 ॲड केलेत, ॲड 1, 1 ऑलरेडी ॲड होतोय, ॲड 2, ॲड 2चा फॉर्म्युला मग ॲड 5 लेस 3. ओके, लक्षात येतंय? बघा फिंगर्स पण कशा पद्धतीने पॉइंटरनेच 5 ॲड केला आणि 3 पण पॉइंटरनेच केलेत, म्हणजे ह्याच बीड रॉडमध्ये ही प्रोसेस होते म्हणून स्मॉल फॉर्म्युले आहेत ते. ॲड 9, हे बघा 9 केलेत आपण ॲड. 8 नंबरचा एक्झाम्पल सॉल्व करतोय. ॲड 9, ॲड 4, ॲड 4चा फॉर्म्युला आहे मग लेस 6 ॲड 10, ॲड 2. आता ॲड 2चा फॉर्म्युला असणार आहे ॲड 5 लेस 3. ओके, 15 आन्सर आलं. पुढचं एक्झाम्पल बघतोय आपण, 20 नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण directly. Yes, okay, add 3, 3 add केले, ॲड 2, ॲड 2चा formula add 5 less 3, add 5, add 5चा formula less 5 add 10, 10 answer आलं. परत लेस 6 करायला सांगितलं, लेस 6चा formula less 10 ॲड 4, म्हणजेच 4 आन्सर ह्या ठिकाणी लिहिणार आपण. 27 नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण.
Add a 36, add a 4, add a 4चा formula less 6, add a 10, add a 3, already 3 add होताच आहेत, add a 2, add a 5, less a 3, 45 answer आलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे 45. ओके, स्मॉल फॉर्म्युल्यांमध्ये आता शेवटचा फॉर्म्युला आहे ॲडचा आणि तो आहे add a 1 is equal to add a 5 less a 4. As it is लिहायचं पण आहे तुम्हाला आणि फॉर्म्युला पण यूज करायचा आहे. ओके, आपण एक्झाम्पल बघतोय, 5 नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण. Yes, add a 4, add a 1, add a 1चा formula मग add a 5 less 4, less 5, already less 5 होताच आहे, 0. आन्सर या ठिकाणी असणार आहे 0. ॲड 7 नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. ॲड अ 4, 4 ॲड केले, ॲड अ 1, ॲड अ 1चा formula add a 5 less 4, add a 2, 7. Answer या ठिकाणी असणार आहे 7. ॲड अ 7, 16 नंबरचं example, add a 7, add a 2, add a 5, add a 5चा formula less 5, add a 10, add a 1. मग ॲड अ 1चा फॉर्म्युला आहे add a 5 less a 4, 15. Answer ह्या ठिकाणी लिहायचं आहे तुम्हाला 15. 25 नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. ॲड अ 73. बघा, एकाच वेळेस झालं पाहिजे अशा पद्धतीने. Add a 70, add a 73. Okay, add a 6, add a 6 होताच आहे ऑलरेडी, वरचा 5 खालचे 1, 6. Add a 5, add a 5चा formula less 5, add a 10, add a 1, add a 1चा formula add a 5 less a 4, म्हणजेच 85 आन्सर आलं. तर इथे आन्सर लिहिणार तुम्ही 85. अशा पद्धतीने आपण स्मॉल फ्रेंड्समध्ये किंवा स्मॉल फॉर्म्युल्यांमध्ये ॲडचे फॉर्म्युले पाहिले. आता आपण पुढच्या पार्टमध्ये लेसचे फॉर्म्युले बघणार आहोत. ओके, लेसचे स्मॉल फॉर्म्युले. तोपर्यंत तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे.